लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज आज मतदारसंघात हा विक्रमी विजय आहे या मतदारसंघात जयाभाऊनी गेल्या पंधरा वर्षात जो पाण्याचा विषय त्याचबरोबर एमआयडीसी रस्ते औद्योगिकरण हे जे विषय हातात घेतले आणि केंद्रातून आणि राज्यातून कोट्यवधी रुपयेचा महाराष्ट्रात एक नंबरचा निधी आणला आणि मुख्य म्हणजे लाडक्या बहिणीसाठी जे मोठे कार्यक्रम घेतले बसवड देवडी आणि सगळ्यात जास्त मोठा झाला तो वडू झाला आणि या सगळ्या याचा विजय जो आहे आणि कार्यकर्त्यांनी अतिशय मनापासून आणि जिद्दीनं काम केलं आणि विरोधकांनी जो उमेदवार दिला तो उमेदवार अक्षरशः म्हणजे अशा पैसे लुटायच्या भावनेनं दिला तर त्यामुळं विरोधकांनी देखील मला खात्री आहे आणि पहिल्या फेरीमध्ये पहिल्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या याच्यामध्ये भाऊचं नाव येणार आणि चांगलं खात मिळणार याची आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका